महत्वाचं आहे पोट.
जीवन महत्वाचं आहे.
आपण जगलो तर पोटाचा उपयोग आहे ना. तर पहिल्यांदा आपण त्याच्यावर काम करू, एक आठ दिवस वेळ देऊ.
बरोबर.
तेवढ्या वेळात त्यांना संधी मिळाली तर आपण तेवढ्या वेळात जाऊ आणि मग नंतर आपलं प्रोसिजर काय राहील.
बघा, तो पकडला गेला, तुम्ही दोन दिवसांनी बोलले तर आम्हाला
चालेल.
हा, काय अडचण नाही.
अडचण नाही, पण मग आता तो पकडेपर्यंत तुम्ही तुमच्या जीवाची तर काळजी घ्या.
आता सर्व वाडे ना एकत्र करा. हम्म.
गावात टाकी द्या.
एकत्र करा, ग्रुप करा, दोन ग्रुप करा.
हा,
चार तास कोणी झोपा, चार तास बाकीचे झोपा, चार
चारच आहेत ना तुमचे तांडे? किती जण आहेत? चारच आहेत ना?
असं
चार तांडे
तास बाकीचे झोपा, असं काहीतरी
काही
म्हणजे
करा.
चार जगो पर असं स्टॉप आहे असं.
चार जागावर आहे ना तुम्ही सगळे एकत्रित गावाच्या बाजूला मी सांगतो, तलाठी आहेत माझ्या बरोबर तिथे.
हा हा ते
तुम्हाला जिथं सोयीस्कर आहे ना तिथं शिफ्ट व्हा.
तुम्हाला जिथे पाणी वगैरे असेल ना तिथे शिपा सध्या दोन तीन दिवस त्याचं हे लोकेशन लागेपर्यंत.
हा. हम्म. हम्म.
चालेल.
नाही तर काय व्हायचं, पुन्हा आला आणि पुन्हा कुणाला घेऊन गेला तर काय कराल?
नाही, बरोबर आहे तो.
शाळा वगैरे बंद झाली असेल आता, परीक्षा वगैरे झालेल्या आहेत शाळेत वगैरे मी
बरोबर.
नाही, परीक्षा तीस तारखेपर्यंत,
नाही तसं ते
तीस तारखेपर्यंत.
सत्तावीस सत्तावीस पर्यंत,
शाळेत मानणार नाही ना, तेवढं चित्रपट नाही
हा.
सत्ता सत्ता नाही,
मानणार ना.
तर किती जित्राब
तुम्ही बाहेर
नाही नाही नाही.
वगैरे ठीक आहे ना.
गावाच्या शेजारी जागा पाहून लावा ना.
हम्म.
आता शेतं खाली पडलेली आहेत बरेच शेत.
अरे चंदू, गाव नजीक वावर आहे ना, कोणाचं की पाहून घे, त्याला टाकायला लायते.
कोणाच्या शेतात बसा जवळच्या.
हा, आजच्या आज पण व्हा, लहान मुलांना
दोन चार दिवस तेव्हा टाकायला.
दोन चार दिवस
कुठं
जास्त धोका आहे.
काढा.
तुम्हाला एकदम कायमचं थोडी म्हणता, एक दोन दिवस फक्त त्याचा बंदोबस्त करेपर्यंत.
नाही नाही नाही. सात आठ दिवस पकडले पडेल.
हा हा.
देख करना पडेल ना भाऊ.
हे आत्ताच झालं, पण कायमस्वरूपी जे आमदार साहेबांनी सांगितलं की
बरं, त्यांचे बंदूक लावा सर.
हम्म.
तुमच्याकडे कुत्री कुत्री वगैरे पाहिजेत, भुंकलं पाहिजे, भुंगळ्याची काठी पाहिजे, कंटिन्यू अलर्ट पाहिजे.
बरोबर.
आपण मोकळ्या जर आकाशाखाली राहतोय तर अशा अटॅक होणार आहे, आपण निसर्गात आहे, तर हे आपण
बरोबर.
आणि एक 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 वेळेस आपण प्राण्याचं समजा समजू शकतो, पण मग माणसांचं जे
काळजी घेणं फार गरजेचं आहे.
नाही खा,
आहे ना ते तुम्ही थोडंसं
हा.
ते हा तेच.
प्रोटेक्टिव्ह राहा.
ते मेंढ्यात खाल्ले ना हो मध्ये.
आता दिवसा आहे बघा, दिवसा मेंढर चारायला जावाच लागतं.
पहिले आहे ना तो ये ना तो नुसती मेंढ्या खायते,
हम्म.
अहो दिवसा सुद्धा अटॅक होतो असं
आता माणसाला खायला लागले.
हा,
काही नाही आहे, पण तुम्ही जर म्हणाल रात्री कसं असतं, निवांत राहतं
हम्म, हम्म.
हम्म.
आणि त्याला शिकार इझी होते ना.
इथून जवळ होतं ना हे, हा बंद जवळ
हे हे मग तो येतो कुठून जनरली केळीच्या
हे जवळ होत.
केळीच्या किंवा अशा लपवून.
याच्यामधनं लपत छपत येतो. आपण त्याला प्रयत्न करू साहेबां, साहेब व्यक्तिगत तुम्ही लक्ष घालून करा. मला वरती कोणाशी बोलायचं असेल तर सांगा, त्याच्यात संकोच करू नका.
Yes yes sir yes yes
की तुम्हाला वरनं काही सपोर्ट होत नसेल तर मी बोलतो, कलेक्टर महोदयांशी बोलतो आणि त्यांना सांगतो की एनी how condition तुम्ही वरच्या सचिवांशी किंवा सचिवांशी बोलतो, तुम्ही मला सांगा कोणाशी बोललं पाहिजे का,
yes sir yes sir नक्कीच.
सेकंड कॅज्युअलिटी आहे आपली.
पण हा बंदोबस्त करा.
येस.
आता याच्या पुढे असं होणार नाही, काळजी
आठ दिवस.
पाठवून द्या. ती तिथनं त्यांनी नेली, त्यापासून तर या भागात फिरतोय आपण. पत्रव्यवहारही केला. मला वाटतं तुमच्याकडे दोन महिन्यापूर्वीच मी पत्रव्यवहार दिलेला आहे की तातडीने पिंजरे लावा. पिंजरा लावायला अडचण काय होते?
रेग्युलर मॉनिटरिंग पण चालू आहे ना, पिंजरे पण स- आपण लावले होते. पण कसं विषय
ते एक दोन दिवस.
त्याचा फेरी फेरी चाळीस पन्नास किलोमीटरची असेल ना, त्याची किती आहे?
पिंजऱ्याजवळ येऊन पण
त्याचं काहीतरी करावं लागेल. त्याचा बंदोबस्त कसं करता तुम्ही?
चंदू मागे जा.
या मॅडम या.
माझ्या
नाही, काय होतं आता ही सेकंड केस झाली.
व्हिडिओ काढ,
आता मुळातच मुलं एक एक दोन दोन घरामध्ये असतात आणि असं काही झालं तर मग थोडंसं अडचण येते ना.
व्हिडिओ घेणार आहे.
एकदम दहशत झाली आहे ना.
याच्यात काही फोटो काही अडवू नको.
शेतीत काम करायला मजूर जात नाही आहे. मी मागे हे बोललो विधानसभेमधल्या, नंतर तुम्हाला पत्रव्यवहार केलाय, तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घ्या ना.
आपण C C T V पण संध्याकाळपर्यंत येऊन जाईल आणि त्याला आपण गार्ड लावून ट्रँक्विलायझर करणार आहे.
आता नक्की आपल्या भागात तर एकच आहे का चार पाच आहे?
ते आयडेंटिफाय करतो
तुमच्याकडे त्याचाच आकडा नसेल, तुम्ही एकाला पकडाल आणि बाकीचे असतील तर मग त्याचं काय?
हो. ते आता आपल्या इथं केलेलं आहे, तर ते संध्याकाळपर्यंत त्या तीनवर परत येईल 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 परत परत येईल.
त्या भागावर येईल परत, ते पुन्हा येईल. मग आता या गोंधळ जर राहिला तर कसं येईल ते?
हां, ते ते त्यांना तेच सांगितलं, थोडंसं गोंधळ कमी करा आणि नाईन्टी नाईन पर्सेंट तिथे चार्जेस असतात.
नाही नाही, त्यांच्या घरातल्या बाई गेली तर ते गोंधळ होणार.
हो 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 नाही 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 आता हे पण स्पॉट जवळपास अं, पाच एक किलोमीटर आहे.
हा.
त्यांना म्हणतात तिकडे जाऊ नका, इथं असले काही प्रॉब्लेम नाही. त्या स्पॉटवर त्यांचं नाईन्टी नाईन पर्सेंट येईल ते आता.
नाही, तुम्ही तुम्ही स्पॉटवरनच सांगितलं तेव्हापासून आता सर्व लोक
हो हो
ते पण तुम्ही आता मला एक सांगा, तुमचं असं काही नसेल ना, तुम्ही गावाकडे चालले जा जरा दोन
इकडे काढून आले.
हां, ते थोडंसं बरं राहील.
चार दिवस.
नाही, इथून उचलून घेऊन लगेच सर गावात.
नाही, गावाकडे एक दोन दिवस चालले जा. शेतकऱ्यांना तसं विनंती करू की बाबा तो
पण इथलं जंगल तर सोडता येणार नाही सर आम्हाला जंगल.
अरे बाबा आता दोन चार दिवस तर तुम्ही जा, दोन तीन दिवस जा ना.
नाही, गावाला परिसरात आहे तसं.
तर आपण त्याला प्रयत्न करतोय ना पकडायचा. आता तुम्ही म्हणाला आम्ही इथेच राहू, गोंधळाने तो आला नाही तर पुन्हा काही झालं तर आपण तर मदत केली पाहिजे ना. आम्ही प्रयत्न तर करतोच आहे.
हो, नाही ते तर हे बघा,
मी कंटिन्यू त्यांच्या मागे आहे, माझा कंटिन्यू फॉलोअप आहे.
आहे, फॉलोअप मध्ये आहे, फॉलोअप आहे,
तुम्हाला वाटल्यास मी पत्रही दाखवू. विधानसभेमध्ये मागच्या वेळेला तो विषय मांडला आणि त्या मुलीला बिचाऱ्याला पैसे भेटले, पण जीव गेला ना.
विषय मांडलेला आहे.
जीव जाणं महत्वाचं नाही. जीव गेला तर किती अडचणी होत आहे.
तेच
पण तुम्ही जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे थोडंसं गावाकडे राहिले असते किंवा कुत्रे बित्रे जास्त ठेवले असते, अडचण आली नसती ना.
हम्म, हम्म.
कुत्रे असले तो यायला लागला की कुत्रे भुंकतात, आपल्याला जाग येते, आपण ते पण तर करत नाही ना.
भुंकतात.
ते जाग येणं ते ते रात्रीच्या वेळेस ना कुत्रा पण भुकला नाही.
कुत्रे होते, कुत्रे होते, पळून गेले.
कुत्रे पळून गेले, ते कुत्रे पण घाबरता ना हो त्यांना.
नाही नाही, कुत्रे एक बघा लक्षात ठेवा, तो दिसला की कुत्रे भुंकल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही.
मुक्तावर पळून जातो घेतात.
कुत्रे भुंकतात आणि कुत्रे भुंकला की आपण लागलेच जागे होतो. त्या म- शेळ्या बी इकडे इकडे ओरडायला लागतात दिसलं किंवा त्याचा वास आला तर. आता आपल्या इकडे नाही झाली, थोडीशी चूक झाली, आपण थकलेला असतो दिवसभर, आपण थकलेला असतो ना.
ते कसे दिवसभर थकलेले असता उन्हामध्ये आणि रात्री झोप लागली मग ते जाग येत नाही.
आता ते मान्य, मला सर्व गोष्टी मान्य आहे, त्या सर्व गोष्टी आम्ही नाही म्हणत नाही ना भाऊ. पण तुम्ही जर थोडंसं सहकार्य नाही केलं तर आपल्याला त्यांना कसं पकडता येईल?
हा, नाही करू ना सहकार्य.
तुम्ही सहकार्य केलं त्याला आता जे झालं दुर्दैव झालं, पुन्हा झालं, ते काही ताई परत नाही येऊ शकते का? आता काही प्रयत्न केले तरी मग आपल्याला पुन्हा काही व्हायला नको.